नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. तामिळनाडूतल्या पूरपरिस्थितीची पंतप्रधानांकडून हवाई पाहणी, एक हजार कोटी रुपयांची अतिरिक्त मदत जाहीर. दक्षिण भारतातल्या पूरग्रस्तांना केंद्र सरकार सर्वतोपरी सहाय्य करत असल्याचं गृहमंत्री राजनाथ सिंह यांचं संसदेत निवेदन. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलांनी घुसखोरीचा मोठा प्रयत्न उधळला, तीन दहशतवाद्यांना धाडलं यमसदनी. देशाचे त्रेचाळीसावे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती टी एस ठाकूर यांचा शपथविधी. अपंगांना समाजाच्या मुख्य प्रवाहात सहभागी करून घेण्यासाठी आजच्या जागतिक अपंग दिनी विविध कार्यक्रमांचं आयोजन. राज्य क्रीडा पुरस्कारांचं आज पुण्यात क्रीडामंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते वितरण. आणि ब्रिटनला दोन विरुद्ध एक गोलनं नमवत भारताची जागतिक हॉकी लीग अंतिम स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पूरग्रस्त तामिळनाडूसाठी एक हजार कोटी रुपयांची मदत जाहीर केली. केंद्र सरकारनं याआधी दिलेल्या नऊशे चाळीस कोटी रुपयांच्या मदतीव्यतिरिक्त ही मदत राहणार आहे. संकटाच्या या काळात तामिळनाडूतल्या जनतेच्या पाठीशी आपण असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलंय. तामिळनाडूमधल्या चेन्नई, कांचीपुरम, तिरुवेल्लूर या पूरग्रस्त जिल्ह्यांची हवाई पाहणी केल्यानंतर पंतप्रधान आज बोलत होते. दरम्यान चेन्नईमध्ये पावसाचा जोर कमी झाला असला तरी पूरपरिस्थिती अद्याप गंभीर असून मदतकार्य वेगानं सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी आज लोकसभेत तामिळनाडू, पुद्दुचेरी आणि आंध्र प्रदेश या दक्षिण भारतातल्या पूरग्रस्त राज्यातल्या सध्याच्या परिस्थितीबाबत निवेदन केलं. राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाची तीस पथकं तामिळनाडूला रवाना झाल्याची माहितीही त्यांनी दिली. आंध्र प्रदेशलाही पावसाचा जोरदार फटका बसल्याचं त्यांनी सांगितलं. औषधांचा तुटवडा भासत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आतापर्यंत तामिळनाडूत दोनशे एकोणसत्तर जण तर आंध्र प्रदेशात चोपन्न जण मृत्युमुखी पडल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. देशातल्या सर्व खेड्यांचं येत्या दोन वर्षात विद्युतीकरण करण्यात येईल असं केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री पियुष गोयल यांनी आज लोकसभेत सांगितलं. देशातल्या दुर्गम भागात वीज पोहोचवण्यासाठी दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजनेअंतर्गत दोन हजार पंधरा सोळा या वर्षात चार हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याची माहिती गोयल यांनी दिली.
दरम्यान दोन हजार सोळापासून मनरेगा अंतर्गत मिळणाऱ्या वेतनाचं इलेक्ट्रॉनिक माध्यमातून हस्तांतरण करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे, असं ग्रामविकास मंत्री बीरेंद्र सिंग यांनी आज लोकसभेत सांगितलं. येत्या एक जानेवारीपासून केरळमध्ये या योजनेचा प्रारंभ करण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ जिल्ह्यात नियंत्रण रेषेजवळ घुसखोरी करण्याचा मोठा कट लष्करानं हाणून पाडलाय. आज झालेल्या चकमकीत तीन दहशतवाद्यांना यमसदनाला पाठवण्यात आलं. संरक्षण दलाच्या प्रवक्त्यानं ही माहिती दिली आहे. संरक्षण दलाला मिळालेलं हे मोठं यश असल्याचंही हा प्रवक्ता म्हणाला. देशाचे त्रेचाळीसावे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती टी एस ठाकूर यांनी आज शपथ ग्रहण केली. राष्ट्रपती भवनात आयोजित एका कार्यक्रमात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी त्यांना पदाची शपथ दिली. न्यायमूर्ती एच एल दत्तू काल या पदावरून निवृत्त झाल्यानंतर ठाकूर यांनी सरन्यायाधीश पदाचा कार्यभार स्वीकारला. न्यायमूर्ती ठाकूर यांच्याकडे एक वर्षापर्यंत या पदाचा कार्यभार राहणार असून चार जानेवारी दोन हजार सतरा रोजी ते निवृत्त होतील. सर्वोच्च न्यायालयात रुजू होण्यापूर्वी त्यांनी दिल्ली उच्च न्यायालय आणि पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती म्हणूनही काम केलं आहे. I P L सामना निश्चिती प्रकरणी निर्णय देणाऱ्या खंडपीठाचे ते प्रमुख होते. आंतरराष्ट्रीय अपंग दिनाचं औचित्य साधून सुगम्य भारत अभियानाची घोषणा आज केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केली. आंतरराष्ट्रीय अपंग दिनानिमित्त आज नवी दिल्लीत बावन्न व्यक्ती आणि संस्थांना राष्ट्रीय अपंग पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. त्यावेळी जेटली बोलत होते. जगातली पंधरा टक्के लोकसंख्या विशेष विकलांगांची असून भारतात हीच आकडेवारी दोन पूर्णांक एकवीस शतांश टक्के इतकी आहे. विकलांगांचं जीवन अधिक सुलभ व्हावं यासाठी सुगम्य भारत अभियानाअंतर्गत अनेक योजना हाती घेण्यात येत असल्याचं जेटली यांनी स्पष्ट केलं. देशातल्या पन्नास मोठ्या शहरात विकलांगांसाठी सार्वजनिक ठिकाणी पायाभूत सुविधा विकसित करण्यात येतील असं जेटली म्हणाले. दोन हजार सोळा जुलैपर्यंत सर्व आंतरराष्ट्रीय आणि मार्च दोन हजार अठरापर्यंत सर्व देशांतर्गत विमानतळं सुगम्य बनवणं तसंच रेल्वे स्थानकं आणि देशभरातल्या कमीत कमी दहा सरकारी सार्वजनिक परिवहन उपक्रमातील वाहनांमध्ये विकलांगांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देणं यांचा या उपाययोजनांमध्ये समावेश आहे. अपंगत्व मग ते जन्मतः असो किंवा अपघातानं आलेलं, या अपंगत्वावर मात करून त्यांना उपजीविकेचं साधन उपलब्ध करून देणं तसंच विविध शासकीय योजनांचा लाभ त्यांना मिळणं हेही तितकंच अत्यावश्यक आहे.
अपंगत्वाला नियतीचं वरदान समजून जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर विविध क्षेत्रामध्ये स्वतःचा ठसा उमटवणाऱ्या अनेक व्यक्ती आपल्या परिचित आहेत. अंधत्व आणि मूकबधिरतेवर मात करून विश्वविख्यात लेखिका आणि समाजसेविका म्हणून मान मिळवणाऱ्या हेलन केलर, ब्रेल लिपीचे जनक लुईस ब्रेल, अपघातात पाय गमावल्यानंतर जयपूर फूटच्या आधारे नर्तनात प्रावीण्य मिळवलेली सुधा चंद्रन, पोलिओग्रस्त हाताचा फिरकी गोलंदाजीसाठी उपयोग करून भारतीय क्रिकेटला परदेशात विजय मिळवून देणारा बी चंद्रशेखर, अशा एक ना अनेक देशी विदेशी अपंगांनी जनमानसात स्वतःची प्रतिमा तयार केली आहे. मात्र आजही समाजात अनेक अपंग दुर्लक्षित आहेत. परिस्थितीने म्हणा किंवा पुरेशा प्रबोधनाअभावी रोबोटिक सायन्समध्ये क्रांती होऊनही अपंगांसाठी असलेली ही उपकरणं महाग असल्यानं सर्वसामान्य अपंगांना परवडणारी नाहीत. विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून अपंगांना उपजीविकेची साधनं उपलब्ध करून दिली जात आहेत. अपंगांना सहानुभूती नकोय, त्यांना हवाय हक्काचा आधार. हा आधार बनण्यासाठी आपणही खारीचा वाटा उचलूया.
अपंगांच्या समस्यांवर प्रकाश टाकण्यासाठी आणि त्यांच्यासाठी असलेल्या विविध योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये अपंग साधना संघाचे अध्यक्ष श्रीराम पाटणकर आले आहेत. श्रीरामजी, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत आणि अपंग दिनाच्या आपल्याला शुभेच्छा. आज जागतिक अपंग दिन आपण साजरा करतोय.
नमस्कार.
खरं तर अपंग दिन साजरा करत असताना अपंगांच्या समस्या मात्र आहेतच. या अपंगांना त्यांच्या दैनंदिन व्यवहारामध्ये विविध आव्हानांना सामोरं जावं लागतंच. तर ह्या आव्हानांचा आपण जर विचार केला तर त्या अनुषंगानं त्याकडे समाजाने सकारात्मक दृष्टिकोन कशा प्रकारे बाळगायला हवा?
अपंग हा घटक जो आहे हा समाजातील एक अतिशय अविभाज्य घटक आहे. या भावनेतून अपंग व्यक्ती जन्मापासून जो अपंग असतात किंवा अपघाताने अपंग झालेले जे व्यक्ती असतात, या व्यक्तींच्या अपेक्षा या नेहमी अशा असतात की त्याला दुसऱ्याकडनं मदत घेणं, मिनिमम हेल्प तो दुसऱ्याकडे मागत असतो आणि त्याच्या मॅक्झिमम त्याची जी शारीरिक क्षमता आहे त्याचा उपयोग करून तो दुसऱ्याकडे कुठली मदत मागणं हे आपल्या ज्या परिवारात तो राहतो त्या परिवारातून जर तशा प्रकारचं त्याला समर्थन असेल तर तो ही अवॉइड, त्याला कुठल्याही प्रकारची मदत दुसऱ्याकडे मागणे ही शरम वाटते, ही मानसिकता असते.
बरोबर. हम्म हम्म बरोबर बरोबर.
पण त्या आपल्या समाजाने अशा ज्या व्यक्ती, आता मी करात बघितलं ट्रॅफिकमध्ये पासष्ट सत्तर वर्षाच्या माणसाला सुद्धा वयोवृद्धाला या ट्रॅफिकमध्ये क्रॉसिंग करणं शक्य येत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये आमचे दोन कुबडीवाला अपंग क्रॉसिंग करतोय, एक गाडी थांबायला तयार नाही, एवढ्या विसाट गाड्या.
बरोबर हं. हं.
अशा वेळी एक व्यक्तीने आपणहून पुढाकार घेऊन त्या अपंग व्यक्तीला सपोर्ट करून त्याला क्रॉसिंग करून दिलं.
हं.
ही जी त्याची मानसिकता होती त्यावेळी त्या अपंगाला त्याची गरज होती, त्यावेळी he was highly appreciate, तो भयंकर खुश झाला.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
ही जी अशी जी संधी येते त्यावेळी समाजाने त्याला आपणहून पुढाकाराने त्याला मदत केली तर त्याला आपल्या समाजामध्ये माझा सुद्धा कोणतरी आहे असा आभास निर्माण होतो आणि त्या आभासाद्वारे त्याची जिद्द वाढते की हरकत नाही, आज मी एकटा आहे, उद्या मी ह्याच प्रकारे गेलो तर मला नक्कीच लोक समर्थन करतील, जर आवश्यकता असते त्यावेळी.
हं. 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 बरोबर.
त्याची मानसिकता अशी असते की मिनिमम कुणाकडे मागायची. आता क्रॉसिंगचा हा जो प्रश्न आहे ना हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्यावेळी तो प्रयत्न करतो की मला कुणाची मदत न घेता करू, पण ते शक्य नाही आहे.
बरोबर. हं. हं, हं.
आणि अशा वेळी आपण जर समजदार मनुष्य असतो जो समाजातील एक आपला अविभाज्य घटक या पद्धतीने त्याला जर हात देईल ते नक्की सहज होऊ शकतं.
हं, हं. तुम्ही आत्ता बोलताना उल्लेख केला की जन्मजात अपंग असलेले आणि जन्मानंतर अपघाताने अपंगत्व आलेले, तर हे जे दोन प्रकारचे अपंग असतात तर त्यांच्या मनोवस्थेमध्ये काही फरक असतो का, आणि असेल तर मग कसा असतो?
<laughs> कसं आहे माहिती आहे का, जो जन्मापासून अपंग असतो या व्यक्तीला आपल्या परिवारातील प्रत्येक व्यक्तीची त्याची आवश्यकता आणि त्याच्या आवश्यकतेनुसार असलेल्या सुविधा हे त्याच्या परिवाराने त्याला दिलेले असतात आणि त्यांच्या व्यतिरिक्त तो कुणाहीकडे कसल्याही प्रकारची मदत मागू इच्छित नाही.
हं. हं. बरोबर. हं.
आता सर्वसाधारणपणे एखादा अपघाती अपंग व्यक्ती झाला तर तो अपघाती व्यक्तीवर त्याला बऱ्याचशा गोष्टी असतात की त्याला त्या यूज टू बी नसतात, म्हणजे त्याला त्याची सवय नसते आणि त्याच्या अपघाताने झालेल्या असल्यामुळे त्याला त्या जमत नसतात.
हं. बरोबर. हं. हं, हं.
त्यावेळी त्या जमत नसल्याने तो नवीनच अपंग झाला असतो म्हणून त्याला त्या इतरांची मदत मागावी लागते.
अगदी.
ही जी मदत मागण्याची जी आवश्यकता असते ही सर्वसाधारण जन्मजात जो व्यक्ती असतो तो अवॉइड करतो, पण हे अपघाताने जे झालं असतात त्यांना जर आवश्यकता असेल तर ते वरचेवर तशा प्रकारची मदत मागतात.
हं. हं, हं.
हा सर्वसाधारण फरक दिसून येतो.
बरोबर. हं. तुम्ही आता सांगितलं की म्हणजे एकंदर अपंगांचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक असतो, त्यांना कोणाच्या सहानुभूतीची आवश्यकता नसते. हे जर आपण लक्षात घेतलं तर तुम्ही एक एका संस्थेचे अध्यक्ष आहात, एक तज्ज्ञ आहात या विषयातले, तर तुम्ही अपंगांना काय मार्गदर्शन कराल की तुमच्या व्यंगावरती तुम्ही मात नक्की कशी केली पाहिजे?
हा विषय ना माझ्या म्हणण्याप्रमाणे जेवढे अपंग या देशामध्ये किंवा जगामध्ये आहेत प्रत्येक अपंगाला त्याच्या क्रयशक्तीनुसार, त्याच्या कॅपॅसिटीनुसार त्याला जर तशा सुविधा उपलब्ध केल्या आणि तो त्याच्यातून त्याला जर प्रॉडक्टिव्ह करायची आपण त्याला संधी दिली तर तो नक्कीच स्वतः रिया स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचे प्रयत्न करतो, पाय नसताना सुद्धा.
हं. बरोबर. हं. हं. अगदी.
पण त्याला जी आवश्यकता असते त्या सुविधा जर आपण सहज उपलब्ध करून द्या, आम्हाला खास करून या शासनाकडनं सरकारच्या व्यवस्थेतून या एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्या किंवा निर्णयाच्या सुव्यवस्था आहेत यांच्यामध्ये सरकार त्याला कशा प्रकारे मदत करू शकतो.
अच्छा. हं, हं. बरं.
सर्वांच्या सगळ्या कॉमन जरुरी आहे अन्न वस्त्र निवारा.
हं, हं.
अन्न वस्त्र निवारा या निवारा हा जो प्रकार आहे या सगळ्या गोष्टी त्या निवाऱ्याशी संबंधित आहेत.
हं. अगदी.
आणि या निवाऱ्याच्या संदर्भात अपंगांना घरकुल, आता अपंगांना शासनाच्या आदेशानुसार त्यांना जमीन घराकरता उपलब्ध करायची आहे, सरकारी असा आदेश आहे.
बरं. हं.
आज एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला, आज दोन हजार पंधरा आहे.
हं. हं.
माहितीच्या अधिकारात माझ्याकडे लिखित उत्तर आहे की या एवढ्या पासष्ट वर्षात एकाही अपंगाला घरकुलाकरता शासनाकडे जमीन उपलब्धच नाही झाली.
हं. अगदी.
आणि अशा वेळेला या अपंगांना आमचा इकडे मुंबईतलंच सांगतो, वडाळा म्हणून आमच्या इकडे वडाळा ट्रक टर्मिनस अनेक डेपोच्या समोर आमची एक साडे दहा एकर जमीन ही अपंगांच्या नावावरती कर्मधर्म संयोगाने नीला सत्यनारायण या I S ऑफिसरच्या आशीर्वादाने आरक्षित झालेली आहे.
हं. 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 बरं.
ती जमिनीवरती आमदार खासदार सगळ्यांनी मागितली, पण ती जमिनीवरती प्रथम अपंगाने मागितली असं त्या फाईलवरती नीला सत्यनारायण जी महसूलची सचिव होती त्यावेळी तिने तसं लिहून ठेवलेलं असल्यामुळे ती जमीन आत्तापर्यंत कुणालाही मिळाली नाही.
हं. हं. हं, हं. हं.
दोन हजार एक सालापासून आमचा प्रस्ताव आहे, सगळं मंजूर झालं, पण सगळ्या ठिकाणी राजकारण.
बरं. अच्छा.
आणि या राजकारणामुळे म्हणजे कुठल्या रुलिंग पार्टी अपोजिशन पार्टी यांच्याशी अपंगांचा काही संबंध नाही.
हं. श्रीरामजी, तुम्ही हे जे आता सांगताय हे मूलभूत गरजांविषयी सांगताय, म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा हे झालं. पायाभूत सुविधा ज्या अपंगांसाठी वेगळ्या लागतात सार्वजनिक ठिकाणी, त्यांच्याबद्दल काय सांगताय?
काय सांगू, पायाभूत सुविधा म्हणजे माझ्याकडे दोन असे अपंग आहेत की स्वतः आर्किटेक्ट आहेत, स्वतः हायली क्वालिफाईड आहेत, कॉम्प्युटर इंजिनियर आहेत, पण ते जमिनीवरती चालताना रांगत चालतात.
हं. बरोबर. हं, हं. अच्छा.
त्यांचा आपला जो पायाचा बिजागर आहे, जे फोल्ड करणं, ते ओपन होत नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आता तो अर्धा तास, पाऊण तास, दोन तास, तीन तास किती वेळ तुम्ही आपली लघवी थांबवू शकता?
अगदी.
आता एखाद्या बाथरूममध्ये जायचं आहे, त्याच्याकडे चांगली स्कूटर आहे, पण त्या स्कूटरमध्ये त्याला उतरून त्याला बाथरूममध्ये जाता येत नाही.
हं. हं.
बाथरूम कशी आपल्याकडे डिसेबल फ्रेंडली बाथरूम नाही.
हं, हं, हं.
मग जर त्याला कुठे अशी अशी त्याची कुचंबणा होते.
हं, हं.
आणि या खास करून तुम्ही या ज्या अपंगांच्या इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल बोलाल तर मला ही गोष्ट आवर्जून सांगायला पाहिजे की या अपंगांच्या ज्या आवश्यक गरजा आहेत त्या तो इन्फ्रास्ट्रक्चर, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर हे अपंगांना मिळायलाच पाहिजे.
हं. हं. हं.
आणि ह्याच अनुषंगाने आत्ता या मुंबई किंवा या सगळ्या राज्यातील निरनिराळ्या शहरांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत, त्यांचं मार्केट फार मोठ्या प्रमाणात चालू आहे. अशा वेळेस हा सुद्धा एक घटक समाजातला आहे.
हं.
मॉलमध्ये जायचं आहे, एखाद्या अपंगाकडे मॉलमध्ये जायचं आहे, त्या मॉलमध्ये जायला तो अपंग त्या मॉलमध्ये प्रवेश करू शकतो का?
हं. बरोबर.
एखाद्या थिएटरमध्ये प्रवेश करू शकतो का? आणि आपल्याला मला तुम्हाला सांगताना फार वस्तुस्थितीला पण खरी आहे, एकोणीसशे छप्पन्न सालापासून जो आपल्या देशामध्ये आर्किटेक्ट लोकांना जो सिलेबस शिकवला जातो, या सिलेबसमध्ये एकोणीसशे छप्पन्न पासून अपंग व्यक्तींना जिथे जिथे कन्स्ट्रक्शन होतं तिकडे त्याला पर्यायी व्यवस्था अपंगांकरता कशी करायची अशी सिलेबसमध्ये आहे.
हं. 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 बरोबर सर, तुम्ही म्हणताय आता तुम्ही ह्या व्यथा सांगताय आणि तुम्ही एकीकडे व्यवस्थेचाही उल्लेख केलाय, म्हणजे व्यथा आहे तिकडे व्यवस्था असते, असायला पाहिजे. सरकारचा एक दृष्टिकोन असा आहे की अपंग हा समाजाचा एक अविभाज्य घटक आहे, तुम्ही म्हणता तसं जवळपास तीन ते चार टक्के लोकसंख्या आहे आज अपंगांची पूर्ण लोकसंख्येमध्ये. तर ह्या हा जो मोठा समाज घटक आहे तर ह्या समाज घटकाला उत्पादक घटक बनवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, तर त्यासाठी त्यांनी काय उपक्रम योजलेले आहेत, कुठल्या प्रकारच्या योजना, कर्ज योजना वगैरे आहेत, तुम्ही थोडक्यात माहिती सांगा जरा.
आता तुम्हाला उत्पादकता करण्याकरता कर्ज व्यवस्था ही शासनाचा फायनान्स कॉर्पोरेशन आहे. माझ्याकडे आत्ताच आमचा एक मित्र आहे नाशिकमध्ये, त्याचं नाव आहे विजय मस्के म्हणून.
बरं.
या माणसाने एक सॉफ्टवेअर डेव्हलप केलेलं आहे, जे सॉफ्टवेअर जर्मन दे जर्मनी देशा एका देशाने ते विकत घेतलं.
पण ते जर्मनी देशाने सॉफ्टवेअर बनवताना त्याला ते पेटंट मिळवण्याकरता त्याला पैशाची गरज होती.
बरोबर. हम्म
आता अशा पैशाच्या गरजेच्या वेळी त्याला आर्थिक सहकार्य, फायनान्स आपलं जे कॉर्पोरेशन आहे त्यांनी जर दिलं असतं तर त्याला ते पेटंट मिळून तो जगामध्ये सर्वात श्रीमंत आणि एक चांगला नावलौकिक मिळवला असता की एका अपंगाने असं असं सॉफ्टवेअर डेव्हलप केलं आहे आणि ते सॉफ्टवेअर, पण त्याच्याकडे तो पैसा नव्हता.
हम्म हम्म
एक बिझनेसमॅनने त्याच्यावरती पैसा लावला, त्या बिझनेसमॅनने पैसा लावून त्याचं सॉफ्टवेअर विकलं आणि आता त्याच बिझनेसमॅनने त्याला पार्टनर केलेला आहे. पण जे अपंगाचं कर्तृत्व होतं त्या कर्तृत्वाला जर सरकारचं जर सहकार्य मिळालं असतं,
ते सहकार्य जर मिळालं असतं तर ते आणखीन काहीतरी चांगलं विकसित करू शकले असते.
करता आलं असतं, करता आलं
श्रीरामजी, तुम्ही अगदी बरोबर सांगताय, पण आपल्याकडे जरा वेळ कमी पडतोय <laughs> नेहमीप्रमाणे.
नाही. मला ह्या संदर्भात एक एकच सर
तर तर आपण असं म्हणूया एकंदर की याचा निष्कर्ष आपल्याला ह्या सगळ्या चर्चेचा असा काढता येईल की अपंगांना त्यांचं अपंगत्व हे शाप न वाटता वरदान वाटलं पाहिजे. आपल्याकडे एक श्लोक आहे की मुकम करोती वाचालाम पंगुम लंघयते गिरी, म्हणजे तुम्ही जर प्रयत्न केले, प्रयत्नांती परमेश्वर आपण म्हणतो, तर एखादा जो पाय नसलेला गृहस्थ आहे तो सुद्धा संपूर्ण एखादा डोंगर चढून जाऊ शकतो आणि वाचा नसलेला एखादा मुका आहे तो सुद्धा बोलायला लागू शकतो. तर ही मला वाटतं उक्ती सार्थ ठरू शकते प्रयत्न केले तर.
मला साहेब या संदर्भात सर सर अर्धा अर्धा सेकंद मला द्या, मला अर्धा सेकंद द्या.
आज आपण साडेनऊच्या बुलेटिनमध्ये आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
आमच्या ज्या घरकुल योजनेच्या संदर्भाचा जो प्रस्ताव प्रलंबित आहे त्या प्रस्ताव पंधरा वर्ष झालेली आहेत, नवीन सरकार राज्यात आलेलं आहे, त्या प्रस्तावावरती या सरकारने पंधराशे पन्नास अपंगांना घरं मिळायची आहेत. त्या सरकारने या सरकारने जर पुढाकार घेऊन आलेल्या या कार्यक्रमामध्ये जो आमचा सर्वे नंबर चार पाच सहा आहे याच्यावरती विशेष प्राधान्य विचार
नाही, सरकार ऐकेल नक्कीच, मी शुभेच्छा देतो तुम्हाला, त्यांनी ऐकलं असेल.
असे निश्चित मला अशी आजच्या जागतिक अपंग दिनाच्या निमित्ताने मी आशा बाळगतो. आणि आमचा वडाळ्याचा ट्रक टर्मिनल्समधला सर्वे नंबर चार जो अपंगांकरता आरक्षित आहे तो तात्काळ अपंगां म्हाडाला द्यावा तो.
अगदी अगदी अगदी.
आणि सर आणखी आता योगानेच आलाय नाही साहेब, योगांकडे आला दोनच मिनिटं, की तो तो म्हाडाला द्यावा, तो डेव्हलप करायला कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही बिल्डरला न देता तो म्हाडाला द्यावा अशी आमची आजच्या कार्यक्रमातून मागणी की तो आमचा एक पंधराशे पन्नास जणांचा अपंगांचा एक प्लॉट आहे, त्याच्यावरती राजकारण चालते, राजकारण सोडून द्या, अपंगांना घरं मिळणार आहेत, प्रोडक्शन सेंटर होणार आहे, तिकडे रोजगार मिळणार आहे, अशा प्रकारचा तो प्रस्ताव आहे.
मी जरा आता पुढच्या बातम्यांकडे वळतो. क्षमस्व क्षमस्व,
साडेदहा एकरचा आहे, हजारो कोटीची ती जमीन आहे, म्हणूनच ती पंधरा वर्ष रखडलेली आहे. पण तुमच्या या जागतिक अपंग दिनाच्या दिवशी ही जी आमची जमीन आहे ही अपंगांना मिळाली पाहिजे आणि त्याच्याकरता सरकार पुढाकार घेईल अशी आशा व्यक्त करतो.
मी पुढच्या बातम्यांकडे वळतो. वळूया पुढील बातम्यांकडे.
वा वा.
अपंगांच्या प्रश्नांबाबत समाजात जागरूकता निर्माण व्हावी, त्यांना विविध क्षेत्रात संधी मिळावी, त्यांच्यातल्या सुप्त क्रीडा गुणांना तसंच कौशल्यांना वाव मिळावा या हेतूनं दरवर्षी जागतिक अपंग दिन साजरा करण्यात येतो. राज्यातही विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
मुंबईत हाजी अली इथल्या All India Institute of Physical Mental and Rehabilitation Centre या संस्थेनं कार्यक्रम आयोजित केला होता. नेहरू युवा केंद्राचे सहाय्यक संचालक यशवंत मानखेडकर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अपंगांना सन्मानाबरोबरच समान हक्क मिळाला पाहिजे, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढायला मदत होईल असं ते म्हणाले. मानसिकदृष्ट्या विकलांग असलेल्या मुलांसाठी काम करणाऱ्या संतोष या संस्थेनंही मुंबईत एका रॅलीचं आयोजन केलं होतं.
उस्मानाबाद इथे अपंगांसाठी विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धांमध्ये अस्थिव्यंग, मूकबधीर, मनोविकलांग, अंधांसाठीच्या तीस शाळांमधले साडेपाचशे स्पर्धक सहभागी झाले आहेत. स्पर्धेमधल्या प्रथम क्रमांक विजेत्याची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड केली जाणार आहे. जळगाव इथे इंडियन रेडक्रॉस सोसायटी आणि मुक्ती फाउंडेशन यांच्या वतीनं अपंगांसाठी तीन चाकी सायकल स्पर्धेचं आणि जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. बीडमध्ये पंचवीस अपंगांना अपंग रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. शासनाच्या विविध योजनांची माहिती अपंगांना मिळावी यासाठी डब्ल्यू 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 डॉट अपंग कर्मचारी बीड विबलाय डॉट कॉम या संकेतस्थळाचं अनावरण करण्यात आलं. लातूरमध्ये श्री केशवराज विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मूकबधीर मतिमंद मुलांसोबत अपंग दिन साजरा केला. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात अपंगांसाठी कार्य करणाऱ्या चौदा शाळांतले विद्यार्थी, शिक्षक, संस्थाचालक सहभागी झाले होते. यानंतर एक रॅलीही काढण्यात आली.
ग्रामीण भागातून शहरांकडे होणारं स्थलांतर रोखण्यासाठी राज्य सरकारनं ग्रामपूरक धोरण आखावं असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं आज दिले. या धोरणामुळे ग्रामीण भागातील युवक रोजगारासाठी शहराकडे न वळता शेती क्षेत्रात सहभागी होतील. राज्यातल्या वाढत्या शेतकरी आत्महत्यासंदर्भात दाखल केलेल्या याचिकेची आपणहून दखल घेत न्यायमूर्ती एन एच पाटील आणि व्ही एस शुक्रे यांच्या खंडपीठानं आज हे निर्देश दिले. शेतकऱ्यांच्या हितासाठी प्रशासनानं काम करण्याची आणि या प्रश्नी सरकारनं गंभीर लक्ष घालण्याची वेळ आली असल्याचंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. अपुरा पाऊस किंवा पाऊस न होण्याची स्थिती उद्भवल्यास राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी आपत्कालीन धोरण तयार करावं असंही न्यायालयानं सांगितलं आहे. शेतकऱ्यांसाठी गट विमा योजना लागू करण्याबाबत तसंच पीक पद्धतीबाबत मार्गदर्शन करण्यासंदर्भात सरकारनं गांभीर्यानं विचार करावा असंही न्यायालयानं स्पष्ट केलं. या संदर्भातील आगामी सुनावणी पुढच्या आठवड्यात होणार आहे. नौदलाचं महत्त्व फक्त लढण्यापुरतंच नसून देशाच्या आर्थिक विकासातही नौदलाचा मोलाचा वाटा असल्याचं पश्चिम नौदल कमांडचे व्हाईस ॲडमिरल सुरिंदर पाल सिंग चीमा यांनी सांगितलं. उद्याच्या नौदल दिनाचं औचित्य साधत मुंबईत आज विक्रमादित्य या युद्धनौकेवर पत्रपरिषद झाली, त्यावेळी ते बोलत होते. नौदलाच्या सुरक्षितता विषयक धोरणामुळे समुद्राच्या माध्यमातून होणाऱ्या आयात निर्यातीचा व्यापार सुरक्षित होत असल्याचं ते म्हणाले. नौदलाच्या तंत्रज्ञानातही प्रगती झाली असून समुद्रात होणाऱ्या हालचालींवर आपली करडी नजर असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी नौदलात सहभागी होणाऱ्या विविध युद्धनौकांची माहितीही चीमा यांनी दिली. शिवसेना मंत्र्यांच्या राज्यकारभाराच्या वर्षपूर्तीनिमित्त या दहा मंत्र्यांचा कार्य अहवाल आज शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मुंबईत प्रसिद्ध करण्यात आला. रस्त्यावर उतरून आंदोलन करणारा शिवसैनिक मंत्री बनून कसं उत्तम काम करू शकतो हे जनतेसमोर आणणं हा या कार्यक्रमामागचा उद्देश असल्याचं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. सरकार चालणार का याची चिंता काही जणांना वाटत असली तरी आम्हाला मात्र शेतकऱ्यांची चिंता आहे असं ठाकरे यांनी स्पष्ट केलं. शिवसेनेनं अनेक योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत दिली आहे. शिवसेनेचं प्रेम हे खुर्चीवर नाही तर जनतेवर आहे असंही उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं.
उस्मानाबाद जिल्ह्यात मातृत्व संवर्धन दिन या नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातल्या बेचाळीस प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर दर महिन्याच्या दोन आणि सोळा या तारखांना गरोदर मातांची नोंदणी करणं, त्यांच्या रक्त आणि लघवीची तपासणी करणं, मधुमेह, रक्तदाब, एच I व्हीसह इतर सर्व आवश्यक तपासण्या केल्या जातात. तसंच गरोदरपणात घ्यायची काळजी याबाबत समुपदेशन केलं जातं. तसंच लोहयुक्त गोळ्यांचं वाटपही केलं जातं. या मातृत्व संवर्धन दिनामुळे उस्मानाबाद जिल्ह्यात गेल्या तीन वर्षांच्या तुलनेत यावर्षी दवाखान्यातील प्रसूतीच्या प्रमाणात तिपटीनं वाढ झाली आहे. तसंच माता मृत्यूचं प्रमाण निम्म्यानं घटलं आहे. उस्मानाबाद जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राधाकिसन पवार यांच्या संकल्पनेतून हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जात आहे. केंद्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या उच्चस्तरीय पथकानं प्रत्यक्ष ग्रामस्थांची भेट होऊन या संदर्भात पाहणी केली. त्यानंतर हा उपक्रम राज्यासह देशात राबवण्यासंदर्भात शिफारस केली. मुंबईतल्या लोकवाङ्मय प्रकाशनाच्या वतीनं वाशिम इथं फुले शाहू आंबेडकर विचारधारा साहित्याचं ग्रंथ प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. समाजाला आज फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांची खरी गरज असून हे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचावेत या उद्देशानं हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. निःशुल्क ग्रंथ अवलोकन आणि सवलतीच्या दरात ग्रंथांची विक्रीही या प्रदर्शनात करण्यात येत आहे. फुले, शाहू, आंबेडकर विचारधारेचा प्रसार सर्वत्र व्हावा या उद्देशानं राज्यभरात हा उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं आयोजक एस राजू यांनी सांगितलं. पनवेल शहरातील जुनाट जलवाहिन्या बदलण्यासाठी सिडकोतर्फे एकशे चव्वेचाळीस कोटी, पनवेल नगरपालिकेतर्फे सत्तावीस कोटी आणि जेएनपीटीतर्फे चव्वेचाळीस कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या भोकरपाडा इथल्या जलशुद्धीकरण केंद्र ते जेएनपीटी आणि पनवेल या दरम्यान तीस वर्षांपूर्वी जलवाहिनी टाकण्यात आली होती. या जलवाहिनीतून पनवेल शहर तसंच कळंबोली, खारघर आणि आजूबाजूच्या चौदा गावातील सुमारे पंधरा लाख रहिवाशांना पाणीपुरवठा केला जातो. मात्र ही वाहिनी जुनाट होऊन ठिकठिकाणी गंजली असल्यानं पाण्याच्या दाबानं ती वारंवार फुटते आहे. तसंच या जलवाहिनीलगत असलेल्या अनधिकृत झोपड्यातील झोपडपट्टीवासी पाण्यासाठी अनेक ठिकाणी जलवाहिनी फोडत असल्याचे प्रकार उघडकीला आले आहेत. यामुळे जवळपास पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त पाणी गळती होत आहे. ही जलवाहिनी बदलण्यासाठी सर्व संबंधितांमध्ये करारही करण्यात आला आहे. येत्या दोन ते तीन महिन्यात कामाला सुरुवात होईल असं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे उपअभियंता एस के दशोरे यांनी सांगितलं. मुंबईतल्या नेहरू विज्ञान केंद्रात पश्चिम क्षेत्र विज्ञान नाट्य उत्सव या स्पर्धेचं आज आयोजन करण्यात आलं होतं. ज्येष्ठ दिग्दर्शक आणि अभिनेते प्राध्यापक कमलाकर सोनटक्के यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. महाराष्ट्र, छत्तीसगड, गोवा, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यातील प्रत्येकी दोन संघ तर दमण या केंद्रशासित प्रदेशातील एक संघ या स्पर्धेत सहभागी झाले होते. यावेळी विविध शास्त्रज्ञांचं कार्य, प्रकाश आणि जीवन, स्वच्छता आणि आरोग्य, दररोजच्या आयुष्यातील विज्ञानाचं महत्त्व यासारख्या विषयांवरील नाटकं सादर करण्यात आली. विज्ञानाबाबतची जागरूकता सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी नाटक या माध्यमाचा वापर करणं हा या स्पर्धेचा मुख्य उद्देश होता. कोलकाता इथं येत्या जानेवारीत होणाऱ्या राष्ट्रीय विज्ञान नाट्य उत्सवात या स्पर्धेतले दोन विजेते संघ सहभागी होतील.
राज्याचा क्रीडा नकाशा तयार करून क्रीडा संस्कृतीच्या विकासासाठी आवश्यक असणाऱ्या पायाभूत सुविधांचा विकास केला जाईल, असं क्रीडामंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं. राज्य शासनाच्या क्रीडा आणि युवक संचालनालयामार्फत दिल्या जाणाऱ्या राज्य क्रीडा पुरस्कारांचं आज पुण्यात तावडे यांच्या हस्ते वितरण झालं, त्यावेळी ते बोलत होते. पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. दोन हजार बारा तेरा या वर्षासाठी रमेश नारायण विपट यांना जलतरण खेळातील कामगिरीबद्दल, तर दोन हजार तेरा चौदा या वर्षासाठी प्राध्यापक गणपतराव भगवंतराव माने यांना राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. खेळाडूला शासकीय सेवेत घेतल्यानंतर त्याला सरावासाठी पूर्ण वेळ दिला जाईल. ज्यावेळी तो खेळण्याचा बंद होईल त्याचवेळी त्यांच्यावर शासकीय कामकाजाची जबाबदारी सोपवली जाईल, असं तावडे यांनी यावेळी स्पष्ट केलं. क्रीडा पुरस्कारांच्या वितरणासाठी यापुढे वेळापत्रक निश्चित केलं जाईल, असंही तावडे यांनी स्पष्ट केलं. जागतिक हॉकी लीग अंतिम स्पर्धेच्या उपांत्यपूर्व सामन्यात ब्रिटनवर दोन विरुद्ध एक गोलनं मात करत भारतानं उपांत्य फेरीत धडक मारली आहे. तब्बल पस्तीस वर्षानंतर ब्रिटनला नमवण्यात भारताला यश आलं आहे. भारतातर्फे तलविंदर आणि रघुनाथ यांनी प्रत्येकी एक गोल झळकावला. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातला चौथा आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामना आजपासून नवी दिल्लीतल्या फिरोजशाह कोटला मैदानावर सुरू झाला. नाणेफेक जिंकून भारतानं प्रथम फलंदाजी स्वीकारली. सलामीवीर मुरली विजय बारा धावा काढून बाद झाल्यानंतर ठराविक अंतरानं भारताचे गडी बाद होत राहिल्यानं भारताची अवस्था एकवेळ सहा बाद एकशे एकोणचाळीस अशी झाली होती. मात्र अजिंक्य रहाणेच्या नाबाद एकोणनव्वद धावांमुळे भारताचा डाव सावरला गेला. अपुऱ्या प्रकाशामुळे खेळ थांबवण्यात आला. त्यावेळी भारताच्या सात बाद दोनशे एकतीस धावा झाल्या होत्या. फिरकी गोलंदाज पीटनं चार तर ॲबॉटनं तीन गडी बाद केले. हवामान. जम्मू काश्मीरमध्ये किमान तापमानात काहीशी वाढ झाली असली तरीही काश्मीर खोरं आणि लडाखमध्ये अद्यापही तापमान गोठण बिंदूच्या खालीच आहे. लेहमध्ये उणे नऊ पूर्णांक सात दशांश डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे. उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या आसपास होतं. येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात हवामान कोरडं राहील. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल पस्तीस, किमान वीस, नागपूर बत्तीस अठरा, पुणे एकतीस सतरा, औरंगाबाद बत्तीस एकोणीस, नाशिक बत्तीस पंधरा, कोल्हापूर बत्तीस वीस, रत्नागिरी छत्तीस चोवीस, सोलापूर तेहतीस एकवीस आणि अमरावती कमाल बत्तीस, किमान अठरा अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. तामिळनाडूतल्या पूरपरिस्थितीची पंतप्रधानांकडून हवाई पाहणी, एक हजार कोटी रुपयांची अतिरिक्त मदत जाहीर. दक्षिण भारतातल्या पूरग्रस्तांना केंद्र सरकार सर्वतोपरी सहाय्य करत असल्याचं गृहमंत्री राजनाथ सिंह यांचं संसदेत निवेदन. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलांनी घुसखोरीचा मोठा प्रयत्न उधळला, तीन दहशतवाद्यांना धाडलं यमसदनी. देशाचे त्रेचाळीसावे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती टी एस ठाकूर यांचा शपथविधी. अपंगांना समाजाच्या मुख्य प्रवाहात सहभागी करून घेण्यासाठी आजच्या जागतिक अपंग दिनी विविध कार्यक्रमांचं आयोजन. राज्य क्रीडा पुरस्कारांचं आज पुण्यात क्रीडामंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते वितरण. आणि ब्रिटनला दोन विरुद्ध एक गोलनं नमवत भारताची जागतिक हॉकी लीग अंतिम स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक. ह्याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.